सर, तुमची कार्यशाळा खूपच आवडली. एस्पेशली वैदिक मॅथ्सचं होतं ते. मी वैदिक मॅथ्स बद्दल आधी ऐकलं होतं. इनफॅक्ट मी एक पुस्तकही घरी आणलं होतं, पण ते फार क्लिष्ट वाटलं. मी फार काही वाचू शकले नाही. गणिताची आवड आहे मला, पण तरी काय ते फार पुढे गेले नाही त्याच्यात मी. पण तुम्ही जे सोप्या पद्धतीने सांगितलं ना, ते फारच आवडलं. म्हणजे मी आता ते पुस्तकही वापरू शकेन कदाचित. आणखीन काही त्याच्यात ऍडव्हान्स टेक्निक्स असतील तर त्या या तुमच्या तुम्ही एक बेस तयार करून दिलात त्याच्यासाठी मला. माझा मुलगा चौथीत आहे, त्यामुळे त्याने काही विशेष अटेंड नाही केलेलं. अगदी सुरुवातीची जी पाढ्यांची कार्यशाळा तुम्ही डेमो म्हणून दिली होती ना, तेवढी त्यांनी अटेंड केली होती. आणि त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की मी अटेंड करणार आहे, पण प्रत्यक्ष एकही लेक्चर नाही अटेंड केलं, कारण त्याची ती खेळायची वेळ असायची. तो घरीच यायचा, 6:30-7ला येतो ना, मग तो खेळायला जातो. त्यामुळे त्याला आता जसं येत जाईल तस तसं मी हे मी त्याला एक्सप्लेन करत जाईन, ज्यामुळे त्याला ते सोपं होईल पुढचा सगळा अभ्यास. सर, ते पाढ्यांचे तुम्ही जे 3 रूल सांगितलेत ना, त्याचा खरा म्हणजे मी एक सिम्पल रूल करून टाकला आणि त्याला एक्सप्लेन करण्यासाठी मी तुम्हाला सेपरेटली पाठवते, तुम्ही तो यूज करू शकता तो.
बरं.
आणि या व्यतिरिक्त तुम्ही जे ते टेबल्सच्या वेळेला जे छोटे छोटे ॲक्रोनेम्स कसे बनवायचे वगैरे ते सांगितलं, तेही खूप आवडलं की तो प्रकार खरोखरच आपण यूज करू शकतो. किंवा एखादी लिस्ट लक्षात ठेवायची, पॅराग्राफ लक्षात ठेवायचा, ह्या गोष्टी माझ्या मुलासाठी नक्कीच उपयुक्त होतील, कारण तो करतो अभ्यास पण बऱ्याचदा विसरतोय, कारण रिव्हिजन जी लागते ती करायचा तेवढा पेशन्स नसतो. तर ते शिकवताना त्याला नक्की मला खूप उपयोग होईल त्याचा.
Yes.
आणि बाकी कार्यशाळा खूप आवडली.
Okay.
तुम्ही जी तुमची कालची कथा सांगितली, स्वतःच तुम्ही ज्या प्रकारे आलात ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती ठरवलं तर किती वरच्या ह्याला जाऊ शकते, त्याला खरोखरच लिमिट नाही, आणि त्याचं तुम्ही खरोखर एक आदर्श उदाहरण आहात.
Thank you madam, thank you. खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
Yes.